मीरा भाईंदर शहरामध्ये आज मराठी अस्मितेसाठी मनसेतर्फे मोर्चा. मोर्चा सकाळी 10 वाजता बालाजी हॉटेलपासून सुरू. निशिकांत दुबेंचा वसंत मोरेंकडून समाचार. तुमच्या राज्यामध्ये जा आणि खुशाल कर भरा, दुकानं बंद ठेवण्याची धमकी आम्हाला देऊ नका, वसंत मोरे यांचं वक्तव्य. मोर्चाच्या पार्श्वभूमीवर मनसे आणि ठाकरे सेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांना पोलिसांकडून नोटीस. मनसेकडून नोटीसचा तीव्र निषेध. मुख्यमंत्री फडणवीसांच्या अध्यक्षतेखाली काल वर्षा बंगल्यावर भाजप नेत्यांची बैठक. महायुती म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी कामाला लागण्याचे फडणवीसांचे आदेश. आमचा भाषेला नाही तर सक्तीला विरोध आहे, उद्धव ठाकरे यांचं वक्तव्य. मात्र भाजप आग लावायचं काम करतंय, ठाकरेंचा निशिकांत दुबेंवर निशाणा. आमची लढाई भाषेच्या विरोधामधली नाही, आदित्य ठाकरे यांचं स्पष्टीकरण. तर निशिकांत दुबे यांचं वक्तव्य म्हणजे वाद निर्माण करण्याचा प्रकार, आदित्य ठाकरे यांचं विधान. भाजपचे खासदार निशिकांत दुबेंची मराठी आंदोलकांच्या विरोधात गरळ. हिंदी भाषिकांवर हात उगारणाऱ्यांनी राज्याबाहेर येऊन दाखवावं, खासदार दुबे यांचं थेट राज आणि उद्धव ठाकरेंना आवाहन. मीरा भाईंदरमधील मोर्चाच्या आधी अविनाश जाधव यांना पोलिसांनी पहाटे 3:30 वाजता घेतलं ताब्यात. वसई विरारमधील अनेक मनसे पदाधिकाऱ्यांना सुद्धा घेतलं ताब्यात. पोलीस दडपशाही करतायत असे प्रकार ब्रिटिशांच्या काळामध्ये सुद्धा झालेले नसतील, मराठी एकीकरण समितीचे अध्यक्ष गोवर्धन देशमुख यांची प्रतिबंधात्मक कारवाईवर टीका. मराठी असणं आमचा गुन्हा आहे का, असा प्रश्न. पहलगामचे अतिरेकी भाजपमध्ये गेले की काय, उद्धव ठाकरे यांचा हल्लाबोल. मराठीसाठी आंदोलन करणाऱ्यांची पहलगामच्या अतिरेक्यांशी तुलना करणाऱ्या शेलारांना ठाकरेंचं प्रत्युत्तर.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.